नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आहोत आज इगतपुरी या गावामध्ये. तर ही आहे शेती मित्रांनो दोडक्याची. या बा बघा मित्रांनो, दोडक्याची आज नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत आपण. आज दोडक्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आपल्याला आज शेतकरी मी तर आपण शेतकऱ्यांकडून ह्या दोडक्या पिकाविषयी संपूर्ण आज माहिती आपण त्यांना पहिल्यापासून जे आपण नांगरणीपासून तर डायरेक्ट शेवट हार्वेस्टिंगपर्यंत जे काही खर्च किंवा मग किंवा माहिती किंवा कोणते औषधं सोडलेत, याला कोणते प्रामुख्याने रोग येतात, याचा तुम्ही कोणती किती दिवसाचं पीक आहे, कोणती जाते, ही कोणत्या प्रकारची किती दिवस चालते, हे सगळं आपण त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर नाव तळुशी गावामध्ये, तर त्यामध्ये आपण या शेतकरी आपल्याला भेटलेत. तर मित्रांनो आपण या दोडक्या पिकाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्या शेतकऱ्यांचे आपण परिचय घेऊया.
माझे नाव रेवणनाथ नामदेव गुंजाळ, राहणार तळोशी.
हां, तर हे पीक आपण कोणती जात लावली? ही
हे निर्मल अठ्ठेचाळीस म्हणून आहे.
निर्मला अठ्ठेचाळीस लावली आपण.
निर्मल.
तर निर्मला अठ्ठेचाळीस लावली, तर ही तुम्ही जात का निवडली ही?
हे याला कमी व्हायरसचं प्रमाण आहे आणि आवक चांगली आहे बुवा, असं जास्त उत्पन्न निघतं.
याला जास्त उत्पन्न निघतं, तर याच्या अगोदर आपण जेव्हा याची मशागत आपण कोणती कोणती केली?
काही नाही, बेडवरती शेणखत टाकलं, काही कोंबडखत टाकलं, काही बारा बत्तीस असे खतं टाकलेत खाली बेडवरती.
हां, त्यानंतर आपण ठिबक करून मल्चिंग पसरवलं.
हा, ठिबक करून मल्च पसरवलं.
तर मल्चिंगचं तुम्ही याचा फायदा काय होतो मल्चिंग पसरवण्याचा?
याचा फायदा असा का पीक आवरेज देतं, उत्पन्नात वाढ होती, तण उगत नाही, असे फायदे आहे याचे.
उत्पन्नात वाढ होते, तण उगत नाही, हां, आणि हे किती दिवसांनी हा दोडका चालू होतो?
हा काही सत्तर एक दिवसात चालू होतो, चालू होतो.
सत्तर दिवसात पूर्ण चालू होतो. याला येणारे प्रामुख्याने येणारे याला कोणते कोणते आजार आहेत किंवा रोग येतात?
याला काय भुरी करपा झाला, डावणी झाला, असे याला आजार आहे, नागाळाई झाली आणि हे कळीकूज होती. असं वातावरण कधी मध्ये असं डम्पिंग झालं, काही असं आबूट आलं, इथे आलं.
हे कळीकूज म्हणजे हे कोणतं एक हे
कळीकूज म्हणजे वातावरणामुळं आणि भुरी डावणी जर लागली, हा पिवळ्यापणा असा पिवळा डोडका कळीकूज म्हणतो त्याला,
ही असं पिवळं पिवळं दोडका होता, याला कळीकूज म्हणतात मित्रांनो. बा याला पिवळं होतं आणि हे पूर्ण जळून जातं, हे खराब होऊन जातं मित्रांनो.
पूर्व जळून जातं, बिगर कमी
याला कळीकूज म्हणतात मित्रांनो. हे कळीकूज पण याला एक मोठ्या प्रमाणात येत असतं हे. आणि याला उत्पन्न कसं निघतं याचं?
उत्पन्न म्हणजे आताच आपले चार तोडे झाले ती, मग या वातावरणामुळे हे कळीकूजमुळे बुवा आता निघतात अकरा बारा कॅरेट निघतात बुवा.
हा हा, क्षेत्र किती असेल मित्रांनो? पंचवीस एक गुंठ क्षेत्र आहे आणि आता हा चौथा तोडा आहे आणि याला चौथ्या तोड्याला यांचे अकरा ते बारा जाळ्या आरामशीर निघतात.
तीस एक गुंठे.
ते पण दोन दिवसातून एकदा काढतात, तोडणी होते, दोन दिवसातून तोडणी होती. आता सारण सर वाढ होणार आहे का याच्यात?
वाढ होणार ना अजून.
तरी अंदाजे तुमचं लमसम याला जास्तीत जास्त ॲव्हरेज काय पडतं बुवा दिसाड?
दिवसाडा आता ठीक आहे, आता सध्या कमी निघतात, पण मग साधारण त्या तीस पस्तीस चाळीसपर्यंत झाला पाहिजे बुवा असं.
तीस पस्तीस चाळीस पर्यंत एक पंचवीस गुंठ्याला कॅरेट निघतात.
पंचवीस निघणार हो.
आणि याला समजा तुम्ही वेळ याला समजा औषध कोणते कोणते मारता?
औषध याला बुरी करपेवरचीच औषध आणि असे चार दिवसांनी एक फवारणी करावं लागते त्याला.
हा, चार एक दिवसात फवारणी करता.
चार एक दिवसामध्ये एक फवारणी केलीच पाहिजे.
खालून कोणते औषध सोडता तुम्ही?
खालून आता मी एक पंधरा तीस पंधरा आणि एक शक्तिमान म्हणून एक कॅन दिली खालून.
खालून खालून का?
हो.
आणि याला हे तुम्ही कोणत्या मार्केटला नेतात आणि
हे आम्ही नाशिक मार्केटला नाशिक मार्केटला लिलाव, तिथं लिलाव सिस्टीम असते, तिथं नेतो.
आणि याला काय आपल्याला बाजारभाव काय पडतो?
याला आता सध्या बाजारभाव माझे परवाची तिचे जे लिलाव झाली ते जवळजवळ साडेसातशे रुपये कॅरेट गेलं.
साडेसातशे रुपये कॅरेट आहे.
साडेसातशे गेलं. आणि कालचे जे होते काल ते साडेसहाशे रुपये गेलं.
म्हणजे याला लमसम चांगला बाजार आहे आता.
बाजार चांगला आहे, पण मग आवक कमी, माल निघून नाही राहिले सध्या आता.
माल माल सध्या का माल निघून नाही राहिला आता याला?
त्याला कारण हेच नाही, वातावरणवरती आबूट निघालं होतं, हे ते कळीकूज होती, त्याच्यामुळं माल थोडासा कमी कमी निघतोय.
हा, थोडा कमी निघतोय, मागच्या वर्षीपेक्षा ॲव्हरेज कमी निघतोय बा त्यामुळं.
हा, आणि निघाल अजून ते वाढ होईल त्याची.
तर मित्रांनो, या दोडक्याविषयी आपले हे काका भेटलेत, यांनी खूप सारी आज चांगली माहिती सांगितली, यांना मिळून आपल्याला खूप आनंद झालाय. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.